नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज चातुर्मासात काय नियम पाळायचे आहेत हे जाणून घेऊया. बघा, आता चातुर्मासाला सुरुवात झाली आहे, तर ह्यातले आपण जर काही नियम पाळले तर आपल्या घरात आपण जे काम करतो त्या कामात आपली बरकत होत राहते, उत्तरोत्तर आपली प्रगती होत जाते. तर काही नियम पाळणे गरजेचे आहेत. तर मी तुम्हाला यातील काही नियम सांगणार आहे. तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे तुम्ही पाळा. त्यातला एक जरी पाळला तरी तुमच्यासाठी खूप फायद्याचा ठरणार आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया कोणते नियम आहेत ते. चार महिने दररोज तुम्हाला तुळशीपुढे हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि तुळशी मातेची पूजा करायची आहे. नंबर दोन, चार महिने रोज पिंडीवर दुधाने अभिषेक घालायचा आहे. जर तुम्हाला दररोज मंदिरात जाऊन दुधाने अभिषेक घालायला नाही जमला पिंडीवरती, तर तुम्ही आपल्या देवघरातल्या पिंडीवर अभिषेक घातला तरीही चालेल. नंबर तीन, चार महिने दररोज विष्णूंना आणि कृष्णाला तुळस व्हायची आहे. बघा, तुळशीची पाने तुम्ही एकदाच पाच सहा दिवसाची तोडून स्वच्छ धुवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि त्यातील पानं तुम्ही कृष्णाला आणि विष्णूंना व्हा व्हायची आहेत. चार, चातुर्मासात प्रत्येक महिन्याच्या एका मंगळवारी किंवा शुक्रवारी एका सवाष्णीला ओटी भरायची आहे. नंबर पाच, चार महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावे आणि सूर्याला अर्घ द्यायचा आहे. नंबर सहा, चार महिने शक्य असल्यास तुळशीपुढे तुपाचा दिवा लावायचा आहे. नंबर सात, चार महिने मुख्य दरवाजात चिकटलेली लक्ष्मीची पावले असली तरी रोज रांगोळीने पावले काढून हळदी कुंकू व्हायचं आहे. बघा, आता काही लोकांनी उंबऱ्यावरती लक्ष्मीची पावले चिकटवलेली आहेत, पण बघा त्याचीसुद्धा काळजी घेणं गरजेचे आहे. ज्यावेळेस आपण घरात आत बाहेर करत असतो त्यावेळेस चुकून आपला पाय जर त्या पावलांवर पडला तर त्याचे दोष आपल्यालाच लागत असतात. त्याच्यामुळे तसे चिकटवू नका आणि जरी चिकटवले असतील तरीही तुम्ही जपून जा की त्या पावलांवर तुमचा पाय पडला नाही पाहिजे. तर ती पावले असतील तर त्याच्यावर तुम्ही हळदी कुंकू व्हा किंवा रांगोळीची काढून तुम्ही दररोज हळदी कुंकू त्याच्यावर व्हायचं आहे. तसेच दिवे लावणीच्या वेळी कोणी आल्यावर त्याला दूध, साखर, चहा द्यायचा आहे. चार महिने प्रत्येक बुधवारी एका गरीब विद्यार्थ्याला वही आणि पेन द्या. जे लो विद्यार्थी गरीब आहेत, गरजू आहेत, तुम्ही त्यांना वही आणि पेन दान करू शकता. चार महिने जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावून यायचा आहे. बघा, आता तुमच्या जर जवळ एखादं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असू द्या, तर त्या मंदिरात तुम्ही जाऊन तुपाचा दिवा लावून यायचा आहे. तसेच एखाद्या गरीब आणि गरजूला काही वस्तू दान करायच्या आहेत. चार महिने कांदा आणि लसूण तुम्हाला खायचा नाही. तसेच गायत्री मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करायचा आहे. चार महिने पुरुष सुक्त रोज एक वेळा म्हणायचं आहे. बघा, आपण आता सायंकाळच्या वेळी श्री सुक्तम म्हणतोच, त्याचबरोबर तुम्ही पुरुष सुक्तमसुद्धा एकदा म्हणायचं आहे. चार महिने एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. कोणत्याही एका वेळेला, सकाळी किंवा संध्याकाळी, तुम्हाला जी वेळ मिळेल त्या वेळेला तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. खूप वेळ लागत नाही, पाच ते सहा मिनिटात होऊन जाईल. तसेच विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पठण करायचं आहे. चार महिने रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे सुद्धा पठण करायचे आहे. बघा, आता व्यंकटेश स्तोत्र मराठीत पण आहे आणि संस्कृतमध्ये पण आहे. तुम्हाला जे म्हणायला सोपे जाईल ते तुम्ही म्हणू शकता. तसेच आपल्याला चार महिने जमिनीवरच झोपायचं आहे. आपल्याला बेडवर, गादीवर, खोटवर झोपायचं नाही. चार महिने रोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचायचा आहे. चार महिने रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जवळ मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन अकरा प्रदक्षिणा घालू शकता. चार महिने रोज गणपतीला मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच चार महिने मांसाहार अजिबात करायचा नाही. चार महिने रोज देवघरात तुपाचा दिवा लावावा. रोज शिवपिंडीवर पांढरे फूल व्हायचे आहे आणि बेलपत्र व्हायचे आहे. तसेच चार महिने आपल्याला चार महिने आपल्या आवडीच्या एखाद्या वस्तूचा किंवा पदार्थाचा आपल्याला त्याग करायचा आहे. बघा, उदाहरणार्थ चहा, कॉफी किंवा इतर काही पदार्थ असतील जे आपल्याला आवडत असतील, आपल्याला ती प्रिय असतील, त्या वस्तूचा आपल्याला चार महिने त्याग करायचा आहे. तसेच चार महिने गाईला घास घालायचा आहे. चार महिने गणपती अथर्वशीर्षाचं विद्यार्थ्यांकडनं आपण पठण करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली मुलं असतील त्यांच्याकडनं गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. तसेच चार महिने प्रत्येक गुरुवारी स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. आपण असे दररोज वाचतोच, पण या चार महिन्यात चातुर्मासात आपल्याला स्वामी चरित्र सार सारामृताचं पठण करायचं आहे. तर ही होती मी तुम्हाला सांगितलेली थोडक्यात माहिती, काही नियम पाळावेत आणि काय पाळू नयेत. तर बघा, तुम्हाला या नियमातले काही नियम शक्य होतील तितके तुम्ही पाळा. तुम्ही जेवढे नियम पाळताल तेवढे तुमच्या फायद्याचे ठरणार आहेत. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.